नमस्कार मित्रांनो, प्रत्येक रसवंती गृहांची नावं कानिफनाथ नवनाथच का असतात? तुम्हालाही नाही सांगता येणार. पुण्याशी आहे खास कनेक्शन, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. उन्हाळा सुरू झाला आहे. उन्हाळ्याची चाहूल लागताच अनेकांची पावलं वळतात ती रसवंती गृहाकडे. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, तुम्ही कोणत्याही रसवंती गृहामध्ये जा, त्या रसवंती गृहाला नवनाथ रसवंती गृह किंवा कानिफनाथ रसवंती गृह असंच नाव का असतं? काय आहे यामागे नेमकं कारण? कारण जाणून घेण्याआधी तुमची मनापासून स्वामी समर्थांवर श्रद्धा असेल तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी दैवी सामर्थ्य ब्रह्मांड नायक या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला पडलेल्या या प्रश्नाचा शोध घ्यायचा असेल तर आपल्याला सत्तर ते ऐंशी वर्ष मागे जावं लागतं. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात बोपगाव नावाचं गाव आहे. या गावामध्ये सुरुवातीपासून ऊसाचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात घेतलं जात होतं. मात्र सुरुवातीच्या काळात कारखाने नसल्यामुळे ऊसाला मागणी नव्हती. ऊसाला मागणी नसल्यामुळे म्हणावा तेवढा भाव मिळत नव्हता. मात्र त्या गावातील एक तरुण नोकरीच्या शोधात मुंबईला आला. तेव्हा त्याला मुंबईत अनेक ठिकाणी रसवंती गृह दिसले. तेव्हा त्याला असं वाटलं, आपल्या ऊसाला मुंबईत चांगलं मार्केट मिळू शकतं. त्यानंतर त्या तरुणाने पहिल्यांदाच रसवंती गृहाचा प्रयोग केला. त्याला त्यात चांगलं यश देखील मिळालं आणि त्याच्या ऊसाला भाव देखील मिळाला. त्यानंतर हळूहळू या गावातील जवळपास सर्वच नागरिक रसवंती गृहाच्या व्यवसायात उतरले. आजही मुंबईत अनेक ठिकाणी याच परिसरातील व्यावसायिकांचे रसवंती गृह आपल्याला पाहायला मिळतात. दरम्यान बोपगावच्या डोंगरावर नाथसंप्रदायातील नवनाथांपैकी एक असलेले कानिफनाथ हे तपश्चर्येला बसले होते. त्यामुळे संपूर्ण पुरंदर तालुक्यात कानिफनाथ यांचे भक्त मोठ्या प्रमाणात आहेत. त्यांच्या नावावरूनच मग रसवंती गृहांना पुढे कानिफनाथ रसवंती गृह असं नाव देण्यात आलं. काही ठिकाणी नवनाथ रसवंती गृह असं देखील नाव पाहायला मिळतं. दरम्यान या नावामागे आणखी एक दंतकथा आहे. ते म्हणजे ताजा ऊस हा हत्तीला फार आवडतो. हत्तीच्या कानातून कानिफनाथांची उत्पत्ती झाली अशी आख्यायिका आहे. त्यामुळे देखील अनेक ठिकाणी रसवंती गृहाला कानिफनाथ असं नाव देण्यात येतं. त्यामुळे तुम्ही कुठेही प्रवास करत असाल, पुण्याला जा, मुंबईला जा, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी रसवंती गृहाला कानिफनाथ किंवा नवनाथ असंच नाव दिसून येईल. धन्यवाद.